शॉपमध्ये आलो आहोत आपण चिकन घ्यायला आणि अंडीसुद्धा सांगितले आहेत. सो अंडी पण आता घेणार आहोत आपण. मित्रांनो, बघता इकडे काका मस्त गरमागरम वडे काढतात आहेत. तर आता आपण आलो आहोत केळवली कॅन्टीनला आणि यांचं शॉपचं नाव आहे योगिनी वडापाव सेंटर. दरवेळी आम्ही आलो की इकडेच वडापाव खातो, मस्त टेस्टी असतो वडापाव. इकडे काकीने चिकन घेतले साफ करायला. आता बघूया, आता बोलतात आहे तिकडे चिकन थोडंफार करूया आता. संध्याकाळी मग चिकन बिर्याणी असणार आहे.
अजून 2-3 चमचे टाकलेत मी, तर आता मला ते अजून थोडीशी थोडीशी थिक ग्रेव्ही हवी होती.
सो काकीकडे सांगते, तिने अजून 2-3 चमचे ॲड केले त्याच्यामध्ये. She wants thick gravy, so for that she put more 2-3 spoons of गोडं वाटण. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष सकाळचं स्वागत करतोय. आणि बघू शकता माझ्या मागे मंडळी सगळी नाश्ता करतात, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं. आणि आज आमच्याकडे असणार आहे, थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल, आमच्याकडे चिकनचा बेत असणार आहे, चिकनचा रस्सा वगैरे करणार आहोत. थंडी खूपच फारच थंडी आहे गावी आणि आम्ही कालच एंगेजमेंट वगैरे करून रात्री आलो इथे, तर लेट खूप झाला. सो त्यामुळे काल काय दाखवता आलं नाही. सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि आज जे चिकनचा रस्सा वगैरे बनणार असो त्याची रेसिपी वगैरे मी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. हा ब्लॉग पूर्ण बघा आणि तुम्ही सुद्धा कोकणातले व्हिडिओज आता एन्जॉय करा. सो चला तर भेटूया मग ब्लॉगमध्ये. धन्यवाद. सो मयंक आणि मी निघालो आता चिकन घ्यायला. केळवली कॅन्टीनला आम्ही चाललो आहोत चिकन घ्यायला. सो तुम्हाला मी जसं सांगितलं की आज आमच्याकडे चिकनचा बेत आहे. तर कोकणात कशा प्रकारे चिकन बनवलं जातं, कोकणातली चिकन बनवण्याची पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि आता जातो आहे आम्ही, चालत जातो आहे तळीवरती. सो मध्ये मध्ये जे काय क्षण येतील, जे काय दाखवता येईल मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला तर मग भेटूया आपण. तर आता आम्ही व्हाळातून जातो आहे. बघू शकता हा आमचा व्हाळ. पाणी आता थोडंसंच पाणी आहे. लास्ट टाईम आलेलो तेव्हा तुम्हाला मी दाखवलेलं, खूप पाणी होतं. आता बघू शकता पाणी जवळपास पाणी आटलं आहे सगळं. हा आमचा पूर्ण व्हाळ बघता इकडे. लास्ट मंथपर्यंत पाणी होतं, बऱ्यापैकी पाणी होतं, वाहतं पाणी होतं. आता पाणी स्टॉप झालेलं आहे, बघता तुम्ही इकडे थोडंसंच पाणी आहे. सो जेव्हा पाणी असतं पावसामधून आम्हाला हा व्हाळ क्रॉस करणं डिफिकल्ट जातं. हा मयंक जिथे उभा आहे तिथून ती वाट आहे यायला आणि तिकडून आम्हाला इकडे असं इथून मग आम्ही असे वरती जातो. बाय रोड असं जायला बघितलं तर खूप लांब पडतं आम्हाला. तर हा शॉर्टकट आहे व्हाळातून. पाणी असेल तर थोडं डिफिकल्ट जातं.
बघताय खाली व्हाळ आणि ही वाट, स्वतः थोडं डेंजरच आहे रस्ता. भरपूर दिवस झाले मी इकडून आलो नाही आहे. मध्ये रेल्वेचं हे लागतं, म्हणजे रेल्वेचा रूल लागतो, रेल्वे तिकडून जाते. ॲक्च्युली आमची जमीन गेली आहे कोकण रेल्वेमध्ये, सो आमचं जवळच आहे ते. तर बघूया कोणती जर रेल्वे जर आली याच टायमामध्ये तर तुम्हाला मी तीही दाखवेनच. पण शक्यतो थोडा रिस्की आहे म्हणून आम्ही जास्त थांबत नाही, क्रॉस करतो निघून जातो. सो वाट बघताय तुम्ही, डेंजर वाट आहे. आणि वाघाचं वगैरे बिबट्याचं थोडा प्रसार जास्त आहे कोकणामध्ये, सो त्यामुळे भीती वाटते अशी जंगलातून वगैरे जायला. पण ठीक आहे, आला तर भेटू आपण वाघाला पण, काय घाबरायचं कारण नाही, आपण पण वाघ आहेत. <laughs> सो बघताय तुम्ही किती डेंजर आहे रस्ता. आलाच वाघ आला तर आपण भेटू, त्यालासुद्धा हाय बाय करू, काय प्रॉब्लेम नाही. वाघ आला तर वाघाला हाय बाय करणार ना? हा माई बघ इकडे कॅमेरा बघ, त्याला सांगूया की बाबा थांब जरा, आता चिकन घ्यायला चाललो आम्ही, तुला पण तुझ्यासाठी एक्स्ट्रा घेतो आम्ही, आमच्यावर अटॅक करू नको.
तुला पण देऊ एक पाय.
सो मस्त वाटतं अशा वाटेतून असं वरती प्रवास करायला. मुंबईत तर आपण रोज गाडीनेच किंवा नॉर्मली प्रवास करतोच आपण, पण गावी आलं की असं नैसर्गिक वातावरणामध्ये भारी वाटतं. सो त्याचाच थोडा आनंद घेताना मी आणि मयंक चाललो आहोत चिकन आणायला केळवलीमध्ये. थोडा दम लागतो कारण की सवय नाही आपल्याला असं डोंगर वगैरे चढण्याची. सो लवकर आपल्या चॅनलवरती अजून एक गणपती बाप्पाचं गाणं रिलीज होणार आहे. तर या अगोदर दोन गाणी आपल्या चॅनलवरती रिलीज झालेली आहेत, जी की मी स्वतः लिहिलेली आहेत. आणि गणपती बाप्पाचं गाणंसुद्धा मी तयार केलं आहे. ॲक्च्युली मला ते लास्ट गणपती बाप्पा आले तेव्हाच करायचं होतं, बट काही कारणामुळे ते झालं नाही शक्य, पण आता मी ते करणार आहे. सो अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी लिहिलेली अशीच गाणी आणि पुढे जी काय मी लिहिणार आहे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळणार आहेत. आणि होप सो तुम्हाला ती आवडतसुद्धा असणार. मला मगाशी सांगितलं की आपल्याला इकडे रेल्वेचं क्रॉसिंग लागतं, तर ती आहे रेल्वेची क्रॉसिंग. बघूया आपण गाडी येते काय, गाडी तर नाही येत आहे. आणि हा एक सुरुंग आहे. सो आता आम्ही जास्त थांबणार नाही, आम्ही लगेच निघणार आहे. सो ही वाट आहे आपल्याला पुढे जायची.
आणि इकडून खाली जो रस्ता गेला आहे तो आमच्या घरी जातो, म्हणजे हा शॉर्टकट आहे. सो आता आपण रेल्वे ट्रॅक क्रॉस केलेला आहे आणि आता एक थोड्याच वेळात 5 मिनटामध्ये आपण पोचू मेन रोडला. मग तिकडून आपल्याला ऑटो भेटेल केळवलीला जाण्यासाठी. सो केळवलीमधून चिकन घेऊन आपण रिटर्न मग डायरेक्ट ऑटो करून घरी येऊ. कारण की आता आपण थोडंसं चालू आहे पायी पायी, बट येताना डायरेक्ट आपण घरीच येऊ ऑटो करून. आमच्या वाडीतील रहिवासी. सो आता हे पण याच रस्त्याने शॉर्टकटनेच येतात. काय बरा ना? होय होय होय, मजेत मजेत मजेत.
मजेत ना? पाणी भरलंच ना?
पाणी घ्यायला भरला भरला हो, पाणी भरला हाय पाणी. चला.
हा, ये.
हां. चला. तुम्ही बघितला जाता की अशीच गावी जी माणसं असतात ती अशीच मधल्या वाटेने म्हणजे शॉर्टकटने जास्त करून प्रवास करतात. असं शक्यतो रिक्षा जास्त कोणी असं डायरेक्ट करत नाही, कारण की ती परवडली पण पाहिजे आणि यांचं रोजचंच येणं जाणं असतं, सो त्यांना ते काय एवढं वाटत नाही. आपण कधीतरी मुंबईवरून येतो तर आपल्याला थोडं ते त्रास होतो, बाकी यांच्यासाठी काय ते रोजचंच आहे. फायनली आता आपण रोडला पोचलो आहोत. एक 10 मिनटं आपल्याला लागली इकडे मेन रोडला यायला. सो आता आपल्याला इकडून बघू शकता हा मेन रोड आहे. तर आता आपल्याला इकडून भेटेल ऑटो वगैरे भेटेल केवलीला जायला. सो तिकडे जाऊ आणि मग चिकन वगैरे घेऊ, थोडा नाश्ता वगैरे, भूक पण लागली आहे, बघूया. मयंक आणि मी थोडाफार नाश्ता वगैरे काहीतरी करेन. लास्ट टाईम खाल्लेला भारी होता ना ते. सो लास्ट टाईम काय कटवडा खाल्ला ना आपण? कटवडा खाल्लेला. सो कटवडा भारी होता. सो बघूया आता भेटला तर आपण ट्राय करू, कारण की गावी काय आपण सारखे सारखे येत नाही, कधीतरी आपण येतो. तर भावाच्या एंगेजमेंट निमित्त आम्हाला वेळ मिळाला कोकणात यायला. सो बघू आता काय काय होतं, तुम्हाला मी दाखवेनच. सो चला तर आता आम्ही आलो आहोत हसोळ तळीला. तर इकडे बघता ही आहे हसोळ तळी. हा जो रस्ता जातो आहे हा स्ट्रेट गेला राजापूर स्टेशनला आणि हा इकडे रस्ता लेफ्टला जो गेला तो आमच्या इकडे म्हणजे आमच्या गावी हसोळमध्ये. इकडे बघू शकता थोडासा ॲरो पण दिलेला आहे हसोळ म्हणून. तर इथून हा लेफ्टला जो जातो आहे मयंक उभा आहे, मयंकच्या चेहऱ्यावरती झोप दिसते मला. प्रवास खूप 2 दिवस आमचा कंटिन्यू प्रवास झाला आहे, झोप काय भेटली नाही. सो हा लेफ्टला जो रस्ता गेला तो आमच्या इथे हसोळला, स्ट्रेट जो गेला आहे तो राजापूर रोड रेल्वे स्टेशन, आणि हा इकडे जो रस्ता गेला आहे तो हा निखऱ्यामध्ये जातो रस्ता, निखरे गाव.
आणि हा जो रस्ता आहे इकडे, हा रस्ता जातो केळवलीला. तर आता आपल्याला जायचं आहे केळवलीला. तोच पुढे रस्ता खारेपटणला सुद्धा जातो आणि आपला मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे म्हणजे राजापूर करून मुंबईला रस्तासुद्धा पुढूनच जातो. सो असं सर्व आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतो आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे तो. थोडंफार गावचं तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे की आमचं गाव एक्झॅक्ट कुठे आहे आणि आजूबाजूचा परिसर जे काय जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. सो चला भेटूया व्हिडिओमध्ये. सो मयंकला इकडे बोललेलो थोडा थंडा वगैरे घेऊन, खूपच ऊन लागतं आहे. तर मयंक थंडा घेऊन आला आणि चिप्स वगैरे आणलेत. तू काय आणलं? चिप्स वगैरे घेऊन आला आहे मयंक. सो आता थोडं ऊन लागतं आहे, गाडी तर रिक्षा काय भेटत नाही आहे, भरपूर वेळ थांबलो आहे. थोडं टाईमपाससाठी बोललो घेऊन या बोललो. फुल बघताय का भारी वाटतंय लांबूनच. सो बोललो याचा एक क्लिक करूया. कोणतं फुल आहे मला नाव नाही माहिती, तुम्हाला कोणाला जर याचं नाव माहिती असेल तर कमेंट करून सांगा. दिसायला खूपच सुंदर आहे, आकर्षण आहे, सुंदर गोष्टींचे आकर्षण असते तसं आकर्षण. फायनली मित्रांनो रिक्षा तर आम्हाला काय भेटली नाही, पण ह्या भाऊंची आम्हाला बाईक भेटली. तर खरंच धन्यवाद त्यांचे, तर ते आम्हाला सोडतात आहेत. त्यांच्यामुळे आता आम्हाला चिकन भेटेल नाही. वाजलेत आता जवळपास 1:30 वाजून गेलं आहे. आता चिकन घेणार कधी आणि बनवणार कधी, तर आता बघूया आता कसं काय काय होतं आहे. शॉपमध्ये आलो आहोत आपण चिकन घ्यायला आणि अंडीसुद्धा सांगितले आहेत. सो अंडी पण आता घेणार आहोत आपण. 2 किलो द्या आणि 1.5 डझन अंडी द्या. का वडा आहे का? कुठे गेले ते? 2 द्या. इकडे आलो आता कट वडा घेतोय. मित्रांनो बघता इकडे काका मस्त गरमागरम वडे काढतात आहेत. तर आता आपण आलो आहोत केळवली कॅन्टीनला आणि यांचं शॉपचं नाव आहे योगिनी वडापाव सेंटर. दरवेळी आम्ही आलो की इकडेच वडापाव खातो, मस्त टेस्टी असतो वडापाव. हे वडे गरमागरम वडे काढतात आहेत. सो अशा प्रकारे पाहू शकता इथे यांची प्लेटिंग. तुम्ही नक्की तुम्हीसुद्धा आलात कधी केळवली कॅन्टीनच्या आजूबाजूला तर नक्की योगिनी वडापाव सेंटरला भेट द्या. चांगले गरमागरम वडे तुम्हाला भेटतील याची गॅरंटी मी देतो. इकडे बघता इकडे तर 2 प्लेट रेडी आहेत आणि सोबत दह्याची चटणी, ही म्हणजे स्पेशालिटी आहे या डिशची. काय नाही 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 किती आले सांगा सांगा सांगा. नाही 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 असं नाही, किती आले सांगा. नाही हो नाही असं नाही हो नाही नाही घ्या घ्या खरं खरं घ्या हो नाही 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 घ्या घ्या घ्या. आपलं जो हे ते तुमचं 50 घ्या. सो खरंच खूप मस्त वडापाव होता, टेस्ट वगैरे भारी होती.
फायनली रिक्षा भेटली आणि अभय सुद्धा भेटला आहे. तर आता निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला, म्हणजेच घरी जायला. तर चिकन मला वाटत नाही चिकन आता बनेल, अंडी घेतली आहेत. तर आता मला वाटतं अंडी बनवू आणि रात्री चिकनचा बेत असणार आहे, दाखवेनच तुम्हाला मी. चला तर काकीने चिकन घेतले साफ करायला. आता बघूया, आता बोलतात आहे तिकडे चिकन थोडंफार करूया आता, संध्याकाळी मग चिकन बिर्याणी असणार आहे.
संध्याकाळी बनवू.
सो मी दाखवेनच तुम्हाला, बघूया कसं काय होतं आहे. काकीने माझ्या चिकन वगैरे मस्त मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला काकी प्रोसेस सांगणार. काकी, तू आता काय काय केलंस आतापर्यंत जरा सांग प्रेक्षकांना.
तेलामध्ये कांदा टाकला,
हो, आता कांदा भाजून घेते.
कढीपत्ता टाकला, थोडासा मसाला टाकलाय,
इकडे बघू शकता कांदा भाजून घेते, थोडा मसाला वगैरे टाकला सांगते असं.
चिकनला कलर यावा याच्यासाठी. आणि याच्यामध्ये पण चिकनमध्ये पण थोडासा मसाला टाकलाय, हळद टाकलाय.
Okay done.
आणि आता अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे,
अद्रक लसूण आला नाही, अद्रक लसूण. ओके ठीक आहे, डन.
2 चमचे टाकले.
ॲक्च्युली थोडं घाई झालं, आम्हाला गाडी वगैरे भेटली नाही, सो चिकन आणायला थोडा उशीरच झाला.
ती चांगली परतवायची, त्याचा जो कच्चपण असतं ना ते पूर्ण घालून टाकायचं.
सो अशा प्रकारे कोकणातील चिकनची ही पद्धत तुम्हाला पाहायला मिळते, बघू शकता इकडे.
मॅरिनेट केलेलं चिकन टाकते,
ते मॅरिनेट केलेलं चिकन काकीने याच्यामध्ये टाकलं आहे. सध्या काकी किती वेळ लागेल हे सर्व रेडी व्हायला?
याला 15 मिनिटं लागतील.
एक 15 मिनटं लागतील असं काकी बोलते आपल्याला. बघू शकता इकडे
चिकन चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं, त्यात लगेच पाणी टाकायचं नाहीये. बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे,
इकडे पाणी गरम केलेलं आहे, बघू शकता इकडे.
याला तेल सुटलं चांगलं का मग त्यात पाणी टाकायचं, गरम पाणी.
ओके, हे माझे आजोबा बघू शकता,
हे कधी होणार?
गावचे शेतकरी आतुर आहेत चिकन कधी होतं आहे याच्यासाठी. सो सगळेच वाजलेत आता 3:15 वाजलेत आणि सगळे आम्ही चिकनची वेट करतो, चिकन कधी होणार आहे त्याचा
अजून अजून कापून कापून नाही. आयो.
प्रोसेस तुम्हाला तर काकी सांगते.
आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला चिकनला परतलंय
अंड्याचं कारण आहे.
हो,
आणि त्याच्यावरती आता झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं ठेवायचं आहे.
ओके
त्याला पाणी जे सुटेल त्यात थोडंसं शिजवायचं आहे आणि मग हे गरम पाणी टाकायचं.
ओके Okay done.
काही आणलंय.
सो ही कोकणातली आपली पद्धत आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं.
ते हळूहळू टाकायचं.
आम्ही अशा पद्धतीने करतो. नक्कीच तुम्हाला कशी वाटते ही पद्धत तुम्ही कमेंट करून सांगू शकता. बघता तुम्ही चिकनला आता थोडं पाणी सुटतंय.
हे जे कड आलेलं पाणी आहे, हे काकी आता याच्यामध्ये सोडते, बघता तुम्ही.
जितके आपल्याला ग्रेव्ही हवी आहे ना तितकं पाणी टाकायचं.
ओके, काकी सांगते जेवढं आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी आपण याच्यामध्ये टाकू शकतो. चवीप्रमाणे आपण मग ते ॲडजस्ट करून घ्यायचं, मीठ वगैरे जसं आपल्याला हवं तसं. अशा प्रकारे आपलं चिकन बनतं आहे मस्तपैकी.
कांदा भाजून वगैरे ते त्याची
इकडे गोडं वाटण आहे, इकडे बघू शकता इकडे. हे आता गोडं वाटण त्यामध्ये टाकतो आपण.
हे आता त्याच्यात
याचं प्रमाण कसं घ्यायचं काकी?
3 ते 4, आपल्याला जसं ग्रेव्ही हवी आहे ना तसं टाकायचं.
ओके, आपल्याला ग्रेव्ही जशी हवी आहे तसं आपण हे वाटण घेऊ शकतो.
आता मी 5 चमचे टाकते.
5 चमचे घेतलेत काकीने. टोटल आपली एक 15 ते 16 माणसं आहेत ना? हा आई, how many peoples we are? Okay, 15 ते 16 माणसं आहेत टोटल आमची. सर्वांचं एकत्रच जेवण बनणार आहे.
अजून 2-3 चमचे टाकलेत मी. का आता मला ते अजून थोडीशी थिक ग्रेव्ही हवी होती म्हणून.
सो काकीकडे सांगते, तिने अजून 2-3 चमचे ॲड केले त्याच्यामध्ये. She wants thick gravy, so for that she put more 2-3 spoons of गोडं वाटण. सो फायनली आपलं चिकन रेडी आहे, बघू शकता इकडे. आणि सगळी मंडळी जेवायला बसलेली आहे. आजी बसली इथे जेवायला. मी पण जेवायला बसतोय. तर आजचा चिकनचा व्हिडिओ आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला गावचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण या जेवायला. सो असेच नवीन व्हिडिओज तुम्ही बघणार आहात. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.